ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुमची दादागिरी का? ही गुंडगिरी कशासाठी? आणि का कोट्यांचा आधार घेता आणि का प्रशासक नेमण्याचा उद्देश घेता? काम करा, समाजाचं कल्याण होईल ना. दुसऱ्याच्या लग्नात आपलं लग्न उरकून घ्यायचं काय भानगड आहे? माझ्या माझ्या सगळ्यात असणाऱ्या मंगल कार्याला यायचं आणि तुम्ही तिथं असा कार्यक्रम करतो, तसा कार्यक्रम करतो. सभासद तुम्हाला ओळखून आहे, सभासदाला या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. शिंदे संकुलाच्या अस्तित्व टिकवण्यासाठी शिवाजी संकुलाला संपवण्याचा हा घाट हे सूर्याजी पिसाळचे समाजकंटक हे या निमित्तानं काम करतायत म्हणतात. ते निवडणुकीला येतात कसं सामोरं? हे प्रशासक नेमा म्हणतात आणि आता निवडणुकीला सामोरं येतात कसं? माझी अशी विनंती आहे. बिनविरोध झाले, हे चारही सुद्धा बिनविरोध झाले. त्यांच्याकडे 4 उमेदवार निवडणुकीला इच्छुक झाले. त्या 4ला 2 सूचक अनुमोदक आहेत. प्रत्येकाला 2 सूचक अनुमोदक लागतात, तर त्या दोघांनी चौघाचे अर्ज भरले, त्यांना सूचक अनुमोदक सुद्धा मिळाला नाही. म्हणजे आपला या संस्थेशी काही संबंध नसताना तुम्ही या संस्थेची निवडणूक लढता आहात. तुमचं अस्तित्व शून्य असताना तुम्ही या संस्थेची निवडणूक लढत आहात आणि आज घरोघर जाऊन प्रचार करतायत हे संस्थाबाह्य सभासद, हे माझे राजकीय विरोधक आहेत. काय संबंध आहे? माझ्या महापालिकेच्या निवडणुकीला, आमदार खासदारच्या निवडणुकीला जरूर माझ्या विरोधात लढा, लोकशाही आहे, पण संस्थेमध्ये तुम्ही येऊन लढायचं काय कारण आहे? तुमची दादागिरी का? ही गुंडगिरी कशासाठी? आणि का कोट्यांचा आधार घेता आणि का प्रशासक नेमण्याचा उद्देश घेता? छत्रपती शिवाजी संकुलामध्ये एक जरी भ्रष्टाचार झालेला असेल, एक 10 रुपयेचा, निश्चित तुम्ही तक्रार करा. काय नाही, फक्त केवळ सत्ता आणि द्वेष आणि त्या शिंदे प्रशासनाला ताकद देण्यासाठी देवेंद्र कोठे साहेबांचा, आमदार साहेबांचा पाठबळ घेऊन तुम्ही छत्रपती शिवाजी संकुल नेस्तानाबूत करण्यासाठी या मैदानात आलेला आहात. सभासद तुम्हाला ओळखून आहे, सभासदाला या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. शिंदे संकुलाच्या अस्तित्व टिकवण्यासाठी शिवाजी संकुलाला संपवण्याचा हा घाट हे सूर्याजी पिसाळचे समाजकंटक हे या निमित्तानं काम करतायत. मतदार बंधू निश्चितपणानं यांना नेस्तानाबूत करतील. मी ह्याच्यापेक्षा गंभीर निवडणुका लढलोय. मानेदादांच्या नेतृत्वाखाली पॅनल होतं, ठोकोताईंच्या नेतृत्वाखाली पॅनल होतं, काकडेसांच्या नेतृत्वाखाली पॅनल होतं. या सगळ्यांच्या काही ना काही त्यांच्या वाडवडिलांनी तिथं योगदान दिले हो. यांनी काहीच केलं नाही. हे फक्त संस्था कुठे गल्ला मिळतो का? काय मनोहर सपाटे सांस्कृतिक भवनचा संबंध आहे तुमचा? मराठा मंदिर आणि मराठा समाजसेवा मंडळ या दोन्ही संस्था पूर्णपणे वेगळ्या आहेत. मराठा मंदिर ही संस्था बाबासाहेब गावडे मुंबई यांच्या मालकीची आहे. मराठा समाजसेवा मंडळ यांच्या मालकीची छत्रपती शिवाजी हायस्कूल एवढे एकच आहे. काहीही संबंध नाही या संस्थेचा. अनेकांनी मंगल कार्य करण्याच्या समाजाच्या संघटना उभ्या राहिल्या. लक्ष्मी सुद्धा एक ग्रुप होता, असे अनेक मराठा ग्रुप होते आणि त्या मराठा ग्रुपने मंगल कार्यालय उभा करण्याचा अनेकांनी प्रयत्न केला.
आता नेमकी पत्रकार
त्यांचं आंदोलन काय आहे आणि काय लढाई करतायत? त्यांनी आंदोलन केलं ना, मनोहर सपाटे सांस्कृतिक भवनचे बोर्ड फोडून काढले, आंदोलन केलं आणि मराठा समाज सेवा मंडळाची जागा बाबासाहेब गावडेंची जागा नाव काढून माझं नाव लिहिलंय. आंदोलनाचा विषय आहे त्यांचा आणि हे आंदोलनाच्या पोटात हे लपलेलं आहे आणि म्हणून प्रशासक नेमा म्हणून गेले ना. आणि जे प्रशासक नेमा म्हणतात ते निवडणुकीला येतात कसं सामोरं? जे प्रशासक नेमा म्हणतात आणि आता निवडणुकीला सामोरं येतात कसं? माझी अशी विनंती आहे की मराठा मंदिर आणि मराठा समाज सेवा मंडळ या दोन्ही संस्था वेगळ्या आहेत. 96 साली मी 94-95ला जेव्हा या संस्थेचा अध्यक्ष झालो तेव्हा बाबासाहेब गावडेंना भेटलो आणि बाबासाहेब गावडेंना भेटून ही 42 गुंठे जागा मराठा समाज सेवा मंडळाला द्यावी अशा प्रकारची विनंती केली. बाबासाहेब गावडेंनी काय निर्णय घेतला, कारण त्यांच्या आणि त्यांच्या कोर्ट कचेऱ्या झाल्या होत्या मराठा समाज सेवा मंडळाने, ते म्हणजे मी देणार नाही. आणि त्यानंतर बाबासाहेब गावडे निर्वातले, कैलासवासी झाले. त्यानंतर शरद पवार या संस्थेचे अध्यक्ष झाले आणि शरद पवार संस्थेचे अध्यक्ष झाल्यानंतर बाबासाहेब गावडेंचा चिरंजीव राजेंद्र गावडे, बबलादी अशा माणसाने ही जागा 96 साली बक्षीसपत्राने मला ऑफर दिली आणि बक्षीस पत्राने ही जागा दिली. तशीच्या तशी जागा मी मराठा समाज सेवा मंडळाच्या नावाने बक्षीस केली. ही 42 गुंठे जागा आहे, 25 कोटीची जागा आहे, बक्षीस रूपाने फुकट दिली आहे. आणि आता तिथे मी 10 कोटी रुपये खर्च करून एक सांस्कृतिक भवन उभा करतोय. बाबासाहेब गावडेची इमारत वेगळी आहे, वसतिगृह म्हणून तिथं गेल्या 100 वर्षापासून आहे आणि बाबासाहेब गावडे वसतिगृह हे गेल्या 100 वर्षापासून आहे, आजही त्याचं अस्तित्व आहे. त्या वसतिगृहाचे हे विद्यार्थी आहेत आणि तशा पद्धतीच्या त्या वसतिगृहाच्या इमारत एक हेरिटेज इमारत आहे, तिला सुद्धा सजवण्याचं काम आणि त्याला बाबासाहेब गावडे वास्तू वसतिगृह हे गेल्या 100 वर्षापासूनच आहे, त्याचं नाव काय बदललेलं नाही. आणि नवीन इमारत बांधली, शरद पवारांच्या हस्ते, सुशील कुमारच्या हस्ते भूमिपूजन केलं आणि ही नवीन इमारत बांधली. त्या नवीन इमारतीला आता पूर्णत्वाला येते आहे. त्या नियोजित इमारतीला manoharsapate सांस्कृतिक भवन असं नामकरण करण्याचा विद्यमान कार्यकारिणीनं ठराव पास केला. 10 कोटी रुपये घातले. आता महिन्याला 2-3 लाख रुपये उत्पन्न तयार होतोय आणि हे सगळे डोळे यांच्या ह्या सगळ्या ह्याच्याकडे वळलेले आहेत. यांचा तसा काही संबंध नाही, यांना निवडणूक लढण्याचा नैतिक अधिकार नाही. प्रशासक नियमा म्हणून सरकारकडे जाणाऱ्या लोकांना या निवडणुकीत भाग घेण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून काम करा, समाजाचं कल्याण होईल ना. दुसऱ्याच्या लग्नात आपलं लग्न उरकून घ्यायचं काय भानगड आहे? माझ्या माझ्या सगळ्या लग्नाला मंजूर करायला यायचं आणि तुम्ही तिथं असा कार्यक्रम करतो तसा कार्यक्रम करतो. अरे कर ना राजा, समाज काम करण्यासाठी अथांग समुद्र आहे, तुम्ही स्वतः करू शकता ना. तेव्हा या